नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका ठिकाणी जाणार आहोत जिथे पाच नद्यांचा संगम आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भंडारा जिल्हा येथील एक प्रसिद्ध अशा ठिकाणी, जो तीर्थस्थळ आहे, ज्याचं नाव आहे ambhora. तर मित्रांनो, हा प्रवास आपण आज पवनी मार्गाने करत आहोत. तर तुम्ही बघू शकता, या ब्रिजवरून जात असताना आपल्याला मोठी नदी दिसत आहे. या नदीचं नाव आहे वैनगंगा, बघू शकता. तर मित्रांनो, चंद्रपूरहून हा अंतर एकशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे आणि नागपूरहून जायचं असेल तर फक्त त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती हा स्थळ आहे. आणि मित्रांनो, पवनीच्या समोर गेल्यानंतर पहिल्या या गावापासून हा अंतर फक्त आठ किलोमीटर असते. तर हा आठ किलोमीटरचा रस्ता थोडासा काही अंतर हा खराब आहे, तुम्ही बघू शकता. आणि काही अंतरानंतर तुम्हाला चांगला पण रस्ता मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता आंबोऱ्याच्या जवळ पोहोचलेलो आहोत आणि किती सुंदर असं हिरवं हिरवगारपणा आणि सभोवताल असं पाणी तुम्हाला दिसत आहे. आणि तुम्ही इथनं बघ बघू शकता, आपल्याला इथनं ब्रिजसुद्धा दिसत दिसत आहे, ज्याला आपण राम सेत राम ब्रिजसुद्धा म्हणतो. बघा किती सुंदर असं दिसत आहे हा ब्रिज. आता आपण या ब्रिजवर चढलेलो आहोत. बघू शकता किती सुंदर आहे हा असा ब्रिज, याला पाहतच राहावंसं वाटते. थोडा समोर गेल्यानंतर आपल्याला दिसत असेल इथे टेकडी.
हम्म. येत आहे, येत आहे.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, या झुल्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला सोलर पॅनल बसवलेले दिसणार. या सोलर पॅनलमुळे <clears throat> या ब्रिजवर असलेले लाईट त्यांना प्रकाश मिळते, जे रात्र दिसायला खूप सुंदर असं दिसते. मित्रांनो, इथनं आता डाव्या बाजूला वळल्यास नागपूरला मार्ग निघते आणि उजव्या बाजूला वळल्यास हा सरळ मंदिराकडे हा मार्ग जाते. तर चला समोर जाऊया आणि बघू शकता टेकडी किती सुंदर हो दिसत आहे असे. तर चला समोर निघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे गाडी लावायसाठी पार्किंगची व्यवस्था आहे, जे निःशुल्क आहे. तर चला समोर जाऊया.
त्याचबरोबर मित्रांनो, इथे जर नाश्ता करायचे असेल तर नाश्त्याची दुकानं उपलब्ध आहे. आता मंदिराकडे जात असताना आपल्याला इथे बरेचसे असे पूजेचे साहित्य असलेले दुकानं पण मिळेल. तर चला समोर जाऊया. व्यवस्था घ्यायचा आहे का पूजेचं सामान? अरे ऊन खूप आहे. हां, कितीचं आहे पूजेचं सामान? पन्नास रुपयाचा. ठीक आहे ना. इथे मूर्ती कशाची आहे? शिवजीची मूर्ती जी. तर मित्रांनो, हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. तर चला, तर मित्रांनो बघू शकता किती सुंदर असा हा आहे दृश्य, जो पाहावंसंच वाटते. आज आपण आलेलो आहो ambora, जो भंडारा जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध असं स्थळ आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि हे आहे ब्रिज, किती सुंदर आहे बघा. मित्रांनो, आज प्रवास हा मी एकटा नाही, तर तुम्ही तर आहात सोबतीला, पण आज माझ्यासोबत माझी मुलगी माहिरा आणि माझी धर्मपत्नी ती सुद्धा आहे. माहिरा इकडे बघ, थोडी प्रवासामुळे ती थकलेली आहे, त्याच्यामुळे बघत नाही. हे बघू शकता तुम्ही ब्रिज किती सुंदर असं दिसत आहे. इथे बोटिंग सुद्धा चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. तर बघू शकता इथे आतमध्ये आणखी दोन मंदिर आहे. तर तर चला मित्रांनो, मंदिरात जाऊया.
तर मित्रांनो, आपण मंदिरात आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथनं आपल्याला मूर्ती दिसत आहे. बघा.
हॅलो. बोलना समप्रभ निर्विघ्नं कुरु महे देवस्य सर्व कार्यसु सर्व संपदः. आद्य पूर्वेचारित वर्तमान कलियुगे भूलोके जम्बूद्वीपे भारतखंडे भारतवर्ष आर्यावर्त देशांतर्गत महाराष्ट्र ambhora वैनगंगा तीरे जल अभिषेक नाव लीजिए.
कोमेश
हाँ, जल अभिषेक शिव पूजन करस्यामि. ओम सौराष्ट्र सोमनाथ श्री शैल्य मल्लिकार्जुन उज्जैन महाकाल ओंकारम परले वैद्यनाथ श्रीनाथ भीमशंकरम सेतुबंधे तु वाराणसी नागेशी दारुकवने गौतमी तटे हिमालय तु केदार कृष्णे नारकम बेलपत्र शिवार्पण. आप ही चढ़ाइए. आने के बाद फोटो.
है ना, बाकी पंडित जी
अगरबत्ती का बाहर लगाना है, वो पूड़ी बाड़ी सब छोड़ना है.
जी ठीक है ना जी.
बाहर ये क्या है?
हाँ
बाहर सब.
हाँ,
ओके, हो गया.
हो गया. तीर्थ ले लो प्रसाद.
हो ठीक, हो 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 लागेल.
जानकारी चाहिए ना, बैठो ना, वो और ले लो ना.
हो एक मिनिट. म्हणजे तू नाही का देशील मग कॅम्प हो शूटिंग घेशील.
प्रसाद घे बाहेर.
मित्रांनो, तर आपण या मंदिरामध्ये आलेलो आहोत. या मंदिराबद्दल आपण माहिती इथचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडनं घेऊया. तर तुम्हाला मराठी बोलता येईल की हे?
हो, बोलता येईल ना, मराठी बोलतो.
जी ठीक आहे.
हम्म.
तर पंडितजीकडनं आपण नाही का मंदिराबद्दल माहिती घेऊया. तर ही मूर्ती म्हणजे नाव काय आहे या मूर्तीचा?
ह्या मूर्तीचे नाव आहे चैतन्येश्वर.
जी. आणि या मंदिराला किती वर्ष झाले?
ह्या मंदिराला सातशे वर्ष झाले.
साते सातशे वर्ष झाले आहे.
हो, सातशे, अंदाजे सातशे वर्ष.
आणि ही हा मंदिर कशासाठी प्रसिद्ध म्हणजे प्रसिद्ध आहे? हा एरिया कशासाठी प्रसिद्ध आहे हा?
हा चैतन्य सारा चैतन्येश्वर जो आहे तो त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे.
जी जी. आणि इथे म्हणजे सर्वात जास्त गर्दी म्हणजे केव्हा राहते, म्हणजे पूजा वगैरे करायला केव्हा लोक जास्तीत जास्त भाविक इथे दर्शनासाठी येतात?
अं, शनिवारी आणि रविवारला जास्त येतात, सुट्टीच्या दिवशी येतात.
सुट्टीच्या दिवशी राहते महाशिवरात्रीला.
यात्रा केव्हा? अं, महाशिवरात्रीला. हम्म.
आणि पंडितजी मला एक सांगा, इथे आम्ही भोवताल बघितलं पाणी वगैरे बरंच आहे, नद्या आहे, इथे कोणकोणत्या नद्या आहे आणि त्या नद्यांचं नाव काय आहे?
हम्म. ह्या नद्यांचं नाव आहे वैनगंगा, आम, मुरझा, कोल्हारी आणि कन्हान असे पाच नद्या आहे.
हम्म. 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 जी. इथे म्हणजे पाच नद्यांचा संगम आहे.
संगम आहे. इथं या ठिकाणी जे त्रिशूल आहे त्या त्रिशूलासमोर जसं आता ते गोसे डॅम असल्या बनवल्यामुळे ते पाणी थांबलेलं आहे ना, त्याच्यामुळे काही समजत नाही.
जी. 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 जी.
बारिश जेव्हा लागते त्यावेळेस प्रवाह चालू राहते त्यावेळेस समजतो.
हम्म. जी. आणि पंडितजी, मला असं ऐकण्यात आलं आहे की इथे अ, अस्थि विसर्जनासाठी येतात, तर अ, हे खरं आहे का? म्हणजे जी, म्हणजे मित्रांनो, अ, जेव्हा आपण म्हणतो की माणसाचा मृत्यू झाल्यानंतर शेवट त्याचा रा-, काय राहते, तर ते शेवट फक्त त्याची अस्थि राहते.
हो,
तर इथे अस्थि विसर्जनासाठी बरेचसे जण येतात आणि सोबतच, अ, मंदिरामध्ये शिवशंकरजीची पूजा करून, आराधना करून त्यांना मुक्त करतात.
अस्थि अस्थि विसर्जन. हां,
जी.
हे हरिहरनाथ हरिहरनाथ एक भक्त होते.
जी.
त्यांचा जन्म दहाशे एक्क्याऐंशीला झाला आणि समाधी घेतली अकराशे आठ.
जी. जी. अ, म्हणजे कोण इच्छे, अ, इथे?
हे पहा, हे बघा याच्यामध्ये हे हरिहरनाथ स्वामी, हरिहरनाथ जे होते.
तर मित्रांनो, इथे श्री गुरु हरिनाथ त्यांच्याबद्दल इथे दिलेले आहे.
हा हम्म फोटो घेतली मी त्याची.
मित्रा, तुम्ही बघू शकता हे सो मंदिराच्या सोबत किती सुंदर सुंदर अशी टेकडी आणि पाणी आहे. मित्रांनो, मंदिरातून आपण उतर, अ, मंदिराचे मंदिरामध्ये आपण देवाचे दर्शन घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इथे बघू शकता, अ, इथे तुम्हाला काही पोस्टर दिसेल, हे बघू शकता. इथे मंदिराबद्दल संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. अ, तुम्ही बघू शकता मंदिराबद्दल इथे थोडी माहिती सांगितलेली आहे. जसं हरिनाथांनी बारा वर्ष पशु.
मित्रांनो, आपण इथे ambhora येथे या मन आलेलो आहोत. तर इथे पाच नद्यांचा संगम या मंदिराबद्दल तुम्हाला इथे पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे. हा आहे मंदिर आणि या मो मंदिराच्या सभोवताल कोलारी नदी, आम नदी, कन्हान नदी, मुरझा नदी अशा पाच नद्यांचा इथे संगम आहे आणि आणि मधोमध बरोबर मंदिरा मंदिर आहे. आणि या मंदिराबद्दल बाकी माहिती जी आहे हे तुम्ही बघू शकता, इथे आहे लिहिलेला. इकडे बघ माहिरा, अरे वा छान छान दिसतंय तुला, वा वा, अरे वा सुंदर. मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही इथे आलो. तर इथे आल्यानंतर भेल न खाल्ल्यास मजा कशी येणार आपल्याला. तर चला आज भेल खाऊया. तर भेल बनवताना आपण बघू शकता. आजी काय काय टाकता आम्हाला सांगाल? हां, काय आहे? आजीने सुरुवात केली आहे भेल बनवायला. आजी काय काय टाकत आहे सांगशील मला? काय बनवत आहे, काय टाकत आहे आणखी? हम्म. तुम्ही बघू शकता भेल बनवताना. आजी तुम्हाला किती वर्ष झाली इथे बनवता हा भेल? चाळीस चाळीस वर्षापासून तुम्ही इथे भेल बनवता? हो काय? तुम्ही कुठचे आहात? कोणतं गाव? जी जी. आजीला चाळीस वर्ष झाली म्हणता इथे बनवताना. माहिरा इकडे बघ, ए बाबू इकडे बघा, अगं इकडे तर बघ, काय खाताय? आहा, अरे वा वा, छान छान.
मंदिराच्या परिसरातून बघितले असता असे वाटते जणू या संपूर्ण मंदिराला एखाद्या समुद्राने वेढलेला आहे, परंतु हा समुद्राचं पाणी नसून पाच नद्यांचा संगमाचं पाणी आहे, जो दिसायला खूप सुंदर असं वाटते. तर मित्रांनो, बघू शकता हा पक्षी किती सुंदर आहे असा. हा जणू पाण्यामध्ये आता उतरत आहे बघा. मित्रांनो, या तीर्थस्थळी आपण आलो. तुम्ही बघू शकता इथे खूप कचरा करून ठेवलेला आहे. इथे प्लास्टिक बॉटला फेकलेले आहेत. हे खूप चुकीचं आहे. आपण इथे फिरायला येतो पण असं कचरा करायला नको, हेच तुमच्याकडनं अपेक्षा. या तीर्थस्थळाला स्वच्छ ठेवणे आणि या नद्यांना शुद्ध ठेवणे हा आपलं कर्तव्य आहे.
माहिरा, इकडे बघ. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा हा प्रवास संपलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.